जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मागील बऱ्याच दिवसापासून वन विभागाचा भ्रष्टाचार बाहेर आणण्याचं काम करत आहे, तरी पण काही भ्रष्ट अधिकारी पैसे घेऊन वन जंगलाचे दुश्मन बनेल आहे. त्याचंच उदाहरण असं आहे की जामोद राऊंडमध्ये बऱ्याच दिवसापासून सागवानची, वन जंगलाची कत्तल होत आहे, तरी पण सर्वेले माहीत असताना कारवाई करायसाठी हे अधिकारी टालमटुली करत आहे. उदाहरण असं की मागील बुधवार दिवशी एक ट्रॅक्टरमध्ये सागवानचे लाकडं आणले गेले व आणल्यानंतर ते ट्रॅक्टर बुधवारपासून तो सोमवारपर्यंत एका ठिकाणी ठेवण्यात आला होता. त्याच्यानंतर माझे कार्यकर्ता व मी आणि मनसे शहराध्यक्ष यांना वारंवार अधिकारी कर्मचाऱ्याला फोन लावला. मी DFO Kiran Patil, mobile squad Amravati, त्याला मेसेज टाकला की साहेब, हे जे ट्रॅक्टरमध्ये सागवान आणलेलं आहे, हे लपून ठेवलेलं आहे, याच्यासाठी तुम्ही लवकर ना लवकर दखल घ्या आणि याची विचारपूस स्वतःच करा. तरी पण DFO किरण पाटलाचा मला कोणताच फोन आला नाही, कोणताच मेसेज मला त्यांना रिप्लाय दिला नाही. त्याच्यासाठी आज मी ना जे निवेदन दिली, ते निवेदनमध्ये नमूद आहे की जंगलातला ओला सागवान काट्यासाठी लवकर ना लवकर याची वरिष्ठांनी दखल घ्यायला पाहिजे व तसेच जंगलाचं होणारं नुकसान लवकर ना लवकर थांबण्याचं काम करायला पाहिजे. दिवसेंदिवसी अतिक्रमण वाढत आहे, याची कोणतेही अधिकारी चिंता अधिकाऱ्याला नाही. परंतु मी माझे कार्यकर्ता स्वतःच त्याच्यात 10 कार्यकर्ता बिना पगारी देणार आहे, अशी मी निवेदनमध्ये नमूद केलेलं आहे. परंतु जे वनमजूर 3 महिन्यापासून, 3 महिन्यापेक्षा जास्त कामावर आहे, त्याले काढून नवीन मजूर प्रत्येक समाजाचे घेऊन वन जंगल वाचवायचं काम करा, अशी मी निवेदनमध्ये दिली काळेसाहेबाले. याच्यासाठी मी आता काळेसाहेबाकडे एक आशा ठेवून काही दिवसाचा वाट पाहतो. त्याच्यानंतर जे निवेदनमध्ये नमूद आहे ते मार्फत आम्ही आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.